Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
Galai व्यावसायिकांसाठी सुवर्णसंधी. शिवप्रतापद्वारे फिशर मशीनसाठी कर्ज पुरवठा सुरू. कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे यांची माहिती. पहा कसे मिळणार कर्ज.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
मल्टीस्टेट पतसंस्था आणि फिशर इंडिया कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या भागातील भारतभर विखुरलेले जे Galai व्यावसायिक आहेत त्यांना फिशर कंपनीचं टंच मशीन त्यांच्या व्यवसायासाठी आपण आज त्यांना कर्ज पुरवठा करून आपण देत आहोत. त्याचा हा कार्यक्रम आज संपन्न होत आहे. सर्वप्रथम आपण जे सर्व विविध मीडियाचे प्रतिनिधी आलात त्या सर्वांचं, त्याबरोबर माझे सर्व Galai व्यावसायिकांचं, आमच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांचं सर्वांचं या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. खरोखरच आज मला आनंद होत आहे, कारण संस्थेचे संस्थापक प्रताप शेठदादा साळुंखे यांनी आपलं जे विश्व निर्माण केलं ते पूर्ण Galai व्यावसायिकांच्या निर्माण केलं. या संस्थेची स्थापना मुळातच जे पहिले Galai व्यावसायिक होते हे सर्व लोक एकत्रित येऊन दोन हजार दोन साली या संस्थेची स्थापना केलेली आहे. म्हणजे या संस्थेचं मूळ पाहिलं गेलं तर हे Galai व्यावसायिक आहेत. आणि दादांचं पहिल्यापासूनच ह्या व्यवसायाला चालना देण्यासाठी संस्थेची सर्व कामकाजाची पद्धत असेल, मदत करण्याची पद्धत असेल, सातत्याने दादांनी माझा Galai व्यावसायिक हा वाढला पाहिजे, त्याला व्यवसायाला कर्ज पुरवठा मिळाला पाहिजे या हेतूने दादांनी खरं तर संस्थेचं कार्य करीत राहिले. आता काळाबरोबर बदललं पाहिजे, Galai व्यवसाय हा पूर्णपणे बदलला आहे, टेक्नॉलॉजी बदलत चाललेली आहे, जुना पारंपरिक पद्धतीचा Galai व्यवसाय राहिलेला नाही. आणि ज्या वेळेला टेक्नॉलॉजी बदलत असते, व्यवसायाचं स्वरूप बदलत असतं, त्यावेळेला निश्चितच भागभांडवलाची गरज पडत असते. आणि हीच गरज ओळखून आज शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था हे त्या स्वरूप बदलण्यासाठी त्यांना प्रत्येक ग्राहकांना, प्रत्येक Galai व्यावसायिकाला आज टंच मशीनची गरज आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी अर्थसहाय्य करण्याच्या दृष्टीनं संस्थेनं पाऊल उचललेलं आहे. आणि पाऊल उचलत असताना एका चांगल्या कंपनीशी करार करणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच कंपनी या टंच मशीनमध्ये आहेत, परंतु अशी आम्हाला कंपनीची गरज होती की जी विक्री तर करेल पण विक्री पश्चात सेवा पण देईल आणि त्यांच्या संपूर्ण जे टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीनं भर घालेल अशा पद्धतीने आम्हाला कंपनीची गरज होती. त्याची निवड करता आम्हाला फिशर कंपनीने त्यासाठी होकार कळवला आणि आम्ही सुद्धा त्यांचा संपूर्ण अभ्यास केला. वेळच्या वेळी त्यांची सर्व्हिस चांगल्या पद्धतीनं जागेवरती जाऊन मिळते, ग्राहकांना चांगल्या पद्धतीनं ते सहकार्य करतात, या दृष्टीनं आम्ही त्यांच्याशी करार केला आणि आज आम्ही पहिले मशीन वाटप कार्यक्रम करत आहोत. प्राथमिक स्वरूपात आज आम्ही चार ते पाच ग्राहकांना आज कर्ज वाटप करणार आहोत. परंतु ही जी स्कीम आहे ती सर्व Galai व्यवसायासाठी खुली आहे. भारतभर जे विखुरलेले Galai व्यावसायिक आहेत त्या प्रत्येक ग्राहकासाठी ही स्कीम सुरू आहे. प्रत्येकाला आपल्या Galai व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणात अडचण होते. आपण गाव सोडून गेलेलं असतं, प्रॉपर्टी इकडं असते आणि आपण कुठल्या तर राज्यामध्ये किंवा कुठल्या तर मोठ्या शहरामध्ये काम करत असतो आणि तिथल्या ओळखी किंवा तिथं कागदपत्र, तिथलं मॉर्गेज करणं त्यांना शक्य नसतं. आणि हीच त्यांची जी गरज आहे हे ओळखून शिवप्रताप संस्थेने Galai व्यावसायिकांना मदत करण्याचं ठरवलं आणि हे टंच मशीन देण्याचं ठरवलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं हे मशीन आहे, त्याबद्दल मी सांगायची गरज नाही, कारण आपण सर्वजण त्यात जास्त ज्ञानी आहात, आपल्याला संपूर्ण माहिती असते. आणि निश्चितपणाने इथून पुढच्या काळात सुद्धा जितक्या मागण्या येतील, जितक्या ग्राहकांच्या मागण्या येतील, जितक्या Galai व्यावसायिकांच्या मागण्या येतील, तितक्या मागण्या प्रसंगी थोडंफार मागं पुढं सरून सुद्धा आम्ही कर्ज प्रकरण करण्याची तयारी ठेवलेली आहे. आणि संपूर्ण भारतभर जेवढे Galai व्यावसायिक विखुरले आहेत त्या सगळ्यांना कर्ज पुरवठा करून मशीन देण्याची ग्वाही या निमित्तानं आम्ही देत आहोत. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांचा आभार मानतो आणि सर्व Galai व्यावसायिकांना आव्हान करतो, आपण तातडीने संस्थेशी संपर्क साधावा आणि ह्या मशीनसाठी कर्ज प्रकरणासाठी आपण अर्ज करावेत. आपल्याला तातडीनं आपल्याला कर्ज पुरवठा केला जाईल ना, आपल्याला आपल्या व्यवसायाचं स्वरूप बदलण्यासाठी, आधुनिकीकरणासाठी संस्था नेहमी आपल्या पाठीशी राहील अशी या निमित्तानं ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार.
अ, नमस्कार, माझं नाव सुधीर कदम आहे. मी सोन्याच्या व्यवसायासाठी मशीन घेतलेलं आहे. आज मल्टीनॅशनल बँकेत तुम्ही गेला तर लोन वगैरे भेटत नाही या मशीनसाठी, कारण त्यांनाच कळत नाही नेमकं मॉर्गेज वगैरे कशासाठी करायचं, कसं लोन करायचं. शिवप्रताप मल्टीस्टेट आपल्याला लगेच करून देते. हे Galai व्यवसायासाठी बँक बँक आहे. आम्ही ही मशीन काश्मीरसाठी घेतलेली आहे. धन्यवाद.
नवे उपक्रम चालू केलेला आहे Galai व्यवसायासाठी की ते अ, मशीनसाठी लोन देतात आणि ते लोन तातडीने मंजूर करून दे देतात. याचा Galai व्यवसायासाठी भरपूर मोठा फायदा होणार आहे. तरी भागातील ज्या ज्या Galai व्यावसायिकांना मशीनची गरज असेल त्यांनी अ, शिवप्रताप बँकेशी संपर्क करून मशीनसाठी लोनची प्रक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊन करावी.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.